श्री हमाल मापाडी कामगार एकजुटीचा, हमाल मापाडी कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है. हम सब एक है.
सन दोन हजार तेवीसचे माथाडी अधिनियम सुधारणा विधेयक क्रमांक चौतीस मागे घेणे, माथाडी अधिनियमाचा दुरुपयोग टाळणे व अधिनियमांची योग्य पद्धतीनं अंमलबजावणी होण्यासाठी उपाययोजना करणे या मागणीसाठी माथाडी कायदा बचाव कृती समितीच्या वतीनं चौदा डिसेंबर रोजी माथाडी कामगारांचा लाक्षणिक संप केला जाणार होता. परंतु काल मुख्यमंत्र्यांशी सकारात्मक चर्चा झाल्यानं माथाडी कामगारांचा राज्यव्यापी संप मागे घेण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती हमाल पंचायतचे जिल्हाध्यक्ष अविनाश घुले यांनी दिली आहे. सदर विधेयकाबाबत डॉक्टर बाबा आढाव यांच्याशी फोनवर बोलणे झाले तेव्हा ते असे म्हणाले की मुख्यमंत्र्यांबरोबरची चर्चा सकारात्मक झाली असून माथाडी विधेयकामुळे निर्माण झालेले प्रश्न आपसात चर्चा करून मार्गी लावले जातील असं सरकारकडून सांगण्यात आलंय. हे माथाडी विधेयक या अधिवेशनात येणार नाही असा निरोप असल्यानं चौदा डिसेंबर रोजी माथाडी कामगारांचा पुकारलेला राज्यव्यापी संप मागे घेण्यात आलाय. परंतु ही स्थगिती तात्पुरती असून आपण एकसंघ राहून लढा दिल्यास आपला विजय निश्चित होईल. नोंदीत कामगारांनी आपली पगार माथाडी मंडळात भरणे गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलंय.
आज चौदा डिसेंबर रोजी महाराष्ट्र राज्यात सर्व माथाडी संघटना एकत्र मिळून कष्टकऱ्यांचे नेते आदरणीय डॉक्टर बाबा आढाव यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातल्या सर्व मोठमोठ्या संघटना एकत्र येऊन जो राज्य शासनाने माथाडी कायदा कायद्यात सुधारणा विधेयक धोरण जे बदल सुचवले होते ते विधेयक विधेयक सहा सात तारखेला सात डिसेंबरला जे हिवाळी अधिवेशन सुरू झालं त्याच्यामध्ये हे बिल आलं होतं आणि ते बिल ते पास करणार होते. आणि हे चौतीस नंबरचं जे विधेयक आहे ते हे सर्व कामगार विरोधी विधेयक होतं. सर्व भांडवलदारांच्या बाजूने हे निर्णय होते आणि माथाडी बोर्डाला जे आम्ही आज इथं भांडून अधिकाराने कायद्याच्या अधिकारावर आपण जे काही निर्णय होतात कामगारांच्या बाजूने तो कायदा खिळखिळा करण्याचा प्रयत्न राज्य शासनाचा होता. पण राज्यातल्या सर्व माथाडी संघटना असतील, नगरमधल्या सर्व माथाडी संघटना असतील, सर्व जणांनी एकत्र येऊन हा लढा आपण त्यांना लढा दिला आणि हे विधेयक आपल्या कामगारांच्या माथाडी कामगारांच्या एकजुटीवर हे मागं घेण्यास आज शासनाला भाग पडलं. दोन पावलं शासनाला मागं जावं लागलं का, पण अजून पण आपली ही धोक्याची घंटा टळलेली नाहीये. हे उद्या कधी पण, कारण मागं पण असाच विषय झालेला आहे. त्याच्यामुळे माझी या निमित्ताने सर्व माथाडी कामगारांना, राज्यातले असतील, नगर जिल्ह्यातले असतील, नगर शहरातले असतील, सर्वांना विनंती राहील की रात्र वैऱ्याची आहे, आपण घाळ राहता कामा नये. ज्या ज्या टायमाला माथाडी बचाव कृती समिती जेव्हा जेव्हा आपल्याला जे आदेश वरतून देतील त्या टायमाला आपण रस्त्यावर उतरायचं. उद्या जी काही आपल्यावर वेळ येईल या माथाडी कायदा वाचवण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन आम्ही बाबांच्या नेतृत्वाखाली हा लढा असा इथून पुढच्या काळात सुद्धा सर्व संघटना असाच राहू. कारण कायदा जर कायद्यात जर बदल झाले तर कामगाराचं आयुष्य उद्ध्वस्त होईल असा हा कायदा कायदा कारण हा कायदा बनवण्यासाठी जुन्या लोकांनी ज्या खस्ता खाल्ल्या, रक्त सांडल्या, लाट्या काट्या खाल्ल्या आणि कायदे बनवायला दहा दहा पाच पाच वर्ष हा लागलेले लढा देऊन हे कायदे बनवायला आणि सरकार सहजासहजी हे कायदे मोडीत काढीत चाललंय. त्याला आमचा या गोष्टीचा आम्ही निषेध पण करतो आणि या गोष्टीला विरोध पण करतो. इथून पुढं कृती बचाव कृती समिती आम्हाला वरून जे काही आदेश देतील, रस्त्यावर उतरायचं असेल, उपोषण असेल, जेल भरो असेल आणि जेलमध्ये जायची जरी वेळ आली या कायदा वाचवण्यासाठी आम्ही कामगार आणि आम्ही सर्व कामगार प्रतिनिधी ते सुद्धा आम्ही इथून पुढच्या काळात जी आमच्यावर वेळ परिस्थिती येईल त्याला आम्ही विरोध करण्याचा आमचे चंग बांधलेला आहे. आणि सरकारने कायमस्वरूपी हा कायदा आणि जे जो चुकीचा विषय होत असेल त्या चुकीवर आळा सरकारने घालावा आणि जे चुकीचा जे खंडीखोर असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाई त्यांनी करावी असे म्हणून आम्ही सुद्धा कामगार प्रतिनिधी म्हणून सांगतो. आणि हा कायदा कोणी बदनाम करू नये, हा कामगारासाठी म्हणजे संजीवनी काय कायदा आहे. आणि मी पुन्हा एकदा सर्व कामगारांना विनंती करतो की इथून पुढच्या काळात कधी पण वरतून आदेश आले तर सर्वजण एकत्र होऊन आम्ही लढू. धन्यवाद.
या संदर्भात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांनी उपमुख्यमंत्री, गृह आणि वित्त, कामगार व उद्योग मंत्री आणि संबंधितांची माथाडी कायदा बचाव कृती समिती बरोबर तेरा डिसेंबर रोजी दुपारी नागपूर विधानसभा येथे संयुक्त बैठक आयोजित केली होती.
या बैठकीत माथाडी अधिनियम विधेयक क्रमांक चौतीस स्थगित करण्याचा आणि अधिनियमांचा दुरुपयोग टाळण्यासाठी व अधिनियमांची परिणामकारक अंमलबजावणी होण्याकरिता उपाययोजना करण्यासंदर्भात मालक आणि कामगार प्रतिनिधींच्या सूचना घेऊन पुढील कार्यवाही केली जाईल, अशी ग्वाही राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी या बैठकीत दिल्यामुळे माथाडी कामगारांचा चौदा डिसेंबर रोजी पुकारलेला संप स्थगित करण्यात आला आहे. यावेळी गोविंदराव सांगळे, मधुकर केकाण, रवींद्र भोसले यांनीही आपले मनोगत व्यक्त करून या विधेयकांची माहिती दिली आहे. या निर्णयाचे नगर जिल्हा हमाल पंचायतच्या वतीनं स्वागत करण्यात येऊन आनंद उत्सव साजरा करण्यात आला. हमाल माथाडी कामगारांनी फटाके फोडून जल्लोष केला.
हम सब
श्री हमाल माथाडी एकजुटीचा. श्री हमाल माथाडी एकजुटीचा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आजच आपल्या आवडत्या Nagar Sangharsh news सबस्क्राईब करा व त्या शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा व इंस्टाग्राम व शेअर चॅटला फॉलो करा.